नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravi's Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे, तसेच प्रदोष काळही आहे. या दिवशी हे दोन्ही व्रत एकत्र आल्याने हा अमृत महोत्सव पर्व तसेच महासंगम योग मानण्यात आला आहे. तर आपण या अमृत महोत्सव दिवसाचे महत्त्व जाणून घेणार आहोत, तसेच महाशिवरात्रीचे महत्त्व आणि महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे किंवा काय खाऊ नये, तसेच उपवास कधी सोडावा हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आजच्या दिवशी श्री शंकरांची आराधना केली जाते, त्यांना प्रार्थना करून महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. या दिवशी उपवास व्रत केल्याने भगवान शिवशंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला मनोवांछित फळ देतात. या व्रताने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच राज्यात हा उपवास केला जातो. महाशिवरात्रीचा उपवास हा 24 तासाचा असतो, म्हणजेच 8 मार्चला सकाळी लवकर उठून स्नानादी उरकून उपवासाला प्रारंभ होते. तो हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्च रोजी सकाळी उठून स्नानादी करून घरातील पूजा करावी. जवळ श्री महादेवांचे मंदिर असेल तर मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करावे, तसेच महादेवाला नैवेद्य दाखवून आपणही उपवास सोडावा. हा उपवास 8 मार्चला रात्री देखील सोडायचा नाही. आपल्याला दिवसभरात भूक लागल्यास उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, तसेच रात्री देखील जेवण न करता उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत आणि हा उपवास वर सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवास सोडत असताना सात्विक जेवण करायचे आहे. तामसी प्रकारचे जेवण, मांसाहार वगैरे टाळावा. आपण ज्याप्रमाणे रोजचे जेवण करत असतो, चपाती, भाजी, भाकरी याप्रमाणे जेवण करून उपवास सोडावा. नैवेद्यासाठी काहीतरी गोडधोड करावे. 8 मार्च रोजी संपूर्ण दिवसभर तसेच रात्रीही महादेवाच्या पंचाक्षरी मंत्राचा म्हणजेच नमः शिवाय तसेच षडाक्षरी मंत्राचा ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला शक्य होईल तेवढ्या वेळेस जप करायचा आहे. तसेच आपण महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचाही दिवसभर तसेच रात्रीही जप करू शकतो. असा मृत्युंजय मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने आपल्यावर येणारे कसल्याही प्रकारचे अनिष्ट मृत्यू टळतो, म्हणून या मंत्राचा जप अवश्य करावा. तसेच संध्याकाळी किंवा रात्री महादेवाची मनोभावी पूजा करावी. महाशिवरात्रीची पूजा कशी करावी यासाठी देखील आम्ही व्हिडिओ बनविलेला आहे, तेथून तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, महादेव हे अत्यंत भोळे आहेत, म्हणून त्यांना भोलेनाथ देखील म्हणतात. त्यांना पूर्ण मनाने एक तांब्या पाणी जरी वाहिले आणि एक बेलपत्र अर्पण केले तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे आहे ते साहित्य वापरून मनोभावे पूजा करावी. मित्रांनो, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी जास्त काही लागत नाही. जे आपल्याकडे सामग्री उपलब्ध आहे त्या सामग्रीने आपण पूजा करून महादेवांना प्रसन्न करू शकतो. तर मित्रांनो, आजच्या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा करावी, त्यांचे नामस्मरण करावे आणि उपवासही करावा. तर मित्रांनो, आता पाहूया महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा. तर आपण महाशिवरात्रीचा उपवास 3 प्रकारे करू शकतो. नंबर 1, निर्जळी उपवास. या उपवासामध्ये दिवसभर पाण्याचा एकही थेंब न घेता हा उपवास करायचा असतो, म्हणून याला निर्जळी उपवास असे म्हणतात. हा उपवास शक्य आहे त्यांनीच करावे, नाहीतर सहन न झाल्यास चक्कर येणे असे अनेक त्रास होऊ शकतात. सहन होत असेल तर आपण दिवसभर बिना पाण्याचे राहू शकतो तरच हा उपवास करावा, अन्यथा इतका कडक उपवास करण्याची आवश्यकता नाही. नंबर 2, फलाहारी उपवास. या उपवासात दूध, केळे, चिप्स, फळे, शेंगदाणे खाऊन हा उपवास केला जातो. अशा प्रकारचा उपवास करत असताना समुद्री मिठाचा वापर करू नये. यासाठी आपण सैंदा मिठाचा वापर करावा. हे मीठ उपवासाला खाल्ले तरी चालते, पण पांढरे मीठ म्हणजेच समुद्री मीठ उपवासाला खाऊ नये असे म्हणतात. नंबर 3, हलके पदार्थ. हा उपवास साबुदाणा, रताळे, भगर असे हलके पदार्थ खाऊन केला जातो. हे पदार्थ ज्या त्या भागात खाल्ले जातात किंवा खात नाहीत. मित्रांनो, काही भागात शिवरात्रीचा उपवासाला साबुदाणा खाल्ला जात नाही, तर काही भागात भगर म्हणजेच वरई खाल्ली जात नाही. जर तुम्ही असे हलके पदार्थ खाऊन उपवास करत असाल तर तुमच्या भागात जे पदार्थ खाल्ले जातात ते खाऊन उपवास करू शकता. परंतु मित्रांनो, उपवासाला भगर म्हणजेच वरई खाऊ नये असे म्हणतात. आमच्या भागात महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर चालत नाही, तर तुम्ही याऐवजी राजगिरा खाऊ शकता. राजगिरा लाडू, राजगिरा वडी या उपवासाला खाल्ले तरी चालते. मित्रांनो, परवा मी आमच्या भागातल्या एका मॉलमध्ये गेलेलो असताना मला उपवासाचे पीठ दिसले, ज्यामध्ये भगर आणि साबुदाणा मिक्स करून त्याचे पीठ बनवण्यात आलेले होते. तसेच उपवासाचे वडे, उपवासाची इडली, उपवासाची भाकरी बनवण्याचे रेडीमेड पीठ पॅकेट बनवलेले होते. असे पीठ तुम्हाला तुमच्या भागात मिळत असतील आणि खाल्लेले चालत असेल तर खाऊ शकता. परंतु मित्रांनो, मी तर म्हणेन तुम्हीच रताळे, केळी, बटाटे तसेच फळे खावीत. याचसोबत खजूर आणि दुधाचाही वापर करू शकता.
तसेच या दिवशी कोणीही कसल्याही प्रकारचे व्यसन करू नये, खोटे बोलू नये, भांडणे करू नये, तसेच अपशब्दाचा वापर करू नये. जेवढे होईल तेवढे मन शांत ठेवावे. दिवसभर महादेवाचे नामस्मरण करावे. तामसी पदार्थाचे सेवन करू नये. कसल्याही प्रकारचा मांसाहार करू नये. उपवास करत नसाल तरी ठीक आहे, परंतु असे पदार्थ खाऊ पण नये. सात्विक जेवण करावे. तसेच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दिवसभर शिवशंकराचे नामस्मरण करावे, विधिवत पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी उरकून उपवास सोडावा. उपवास सोडत असताना कांदा, लसूण तसेच मांसाहार खाऊन उपवास सोडू नये. मित्रांनो, महाशिवरात्र आणि प्रदोषकाळ व्रत एकत्र आल्याने चांगला फळ देणारा दिवस आहे. तसेच पूजा करण्याचा मुहूर्तही चांगला आहे. मुहूर्तासंबंधी एक व्हिडिओ बनविलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तेथून तुम्ही या पूजेचा शुभ मुहूर्त पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.